नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय तुमचं?
माझं नाव रोहित संदीप दातखे.
आणि राहायला कुठे आहेत?
आम्ही आता म्हणजे राहायला दातखेवाडीत राहतो, आमचं गाव आहे. सध्या आम्ही आता मुंबईला राहतो.
आणि आता तुम्ही आले होते इथं बालशिवाजी प्रतिमा आहे, स्मारक आहे, भेट द्यायला काय वाटलं?
हां, बघून खूप असं चांगलं वाटलं हे, पण तिथं आम्ही खाली गेलो बघायला तर अक्षरशः धूळ लागलेलं आहे. खूप अशी बिकट परिस्थिती, असं बघून आहे ना खूप वाईट वाटलं खरं तर.
हं. काय केलं पाहिजे?
आता यांनी ज्यांनी बनवलंय त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, फक्त बनवायला नाही पाहिजे.
हं. म्हणजे प्रतिमा तुम्ही चांगली स्मारक वगैरे उभी केली,
हा, स्मारक करताय सगळं बरोबर आहे, पण त्याची काळजी घेणं पण तर गरजेचं आहे.
पण आम्ही जेव्हा जेव्हा येतो, मी स्वतः पत्रकार आहे, तर हे बंदच असतं या ठिकाणी, कोणाला एंट्री मिळतच नाही.
हा, ते चुकून चालू केलंय वाटतं, ते बी अर्धा टाइम तर बंदच असतं ते.
आता थोडस दिसलं आणि इथं कोणच नाही ना.
देखभाल करायला कोण दिसत पण नाही इकडं.
अच्छा, देख काय काय तुम्हाला उणीवा जा जाणवले, जरा जाऊ ना आपण फिरूया ना, कसं काय इथे परिस्थिती. आता तुम्ही मुंबईला ब- राहता ना, मुंबईला पण चांगले बगीचा वगैरे स्मारक असतात, आणि आपल्या इथं आता शिवजन्मभूमीमध्ये आता तुम्हाला काय काय प्रॉब्लेम इथं जाणवले?
आता जिथं शिवाजी महाराजचा जन्म झाला आहे, ही इकडची परिस्थिती ही तरी ज- चांगली पाहिजे ना.
हा, आता हे तरी इथं
आपण कुठं लांब राहतोय मुंबई मुंबईला, तर तिकडं वाईट असलं तर काय वाटणार नाही की ठीक आहे बाबा कोण काळजी घेणार, पण इकडं जवळच किल्ला आहे आपला, आणि एक किल्ल्याच्या पायथ्याशी म्हणजे एक किलोमीटरचा पण नसेल, इतक्या जवळ जर अशी परिस्थिती आहे तर आपण बघायचं कोणाकडे.
हम्म हम्म हम्म. चला ना आपण ब- चालता चालता पाहूया. आता हे इथं तुट इथं केलंय, पण हे इथं तुटून गेलेलं आहे, बरोबर ना? इथं लॅम्प जे पाहिजे हा लॅम्प तुटलेला आहे.
हा, हे तुटलंय अर्धा. हा,
हे फुटपाथ अं, बरोबर नाहीये, हे काम खचलंय. इकडे काही लोकांनी अं, इथल्या नगरपालिकेने अं, हे आणलं. आता या, आता मी जरा थोडं अडचणीतून येतो. ग्रास, जे ग्रास म्हणतोय ते ग्रास अं, मरून गेलेलं आहे.
हम्म, लक्ष नाही दिलं मी.
हा, नीट म्हणजे काळजी घेतली नाही, आणलं ग्रास टाकलं. घेता का हातामध्ये? दाखवा लोकांना काय. तुम्ही काय ग- कुठं काय खेळून आले का गुलाल?
हा, यात्रा होती म्हणून आम्ही आता गावाला येतो पण.
आता हे संपलेलं आहे, बरोबर.
हम्म.
ठीक आहे, आता अजूनही काही पाहूया. हे इथं झाडं तोडलीत का?
हम्म, तोडले.
इथं हा, हे खच हेला भेगा पडलेल्या आहेत.
हे पण थोडं माती सगळं.
ठीक आहे, आता इथं व्यवस्थित उळ अं, फ- खाली हे पाहिजे, फ्लोरिंग पाहिजे चांगलं.
हम्म.
इतकं मोठं स्मारक आहे ते तिथं काय दिसत नाही. झाडं होती ती तोडून टाकल्यात.
आता लोक एवढ्या लांबून लांबून येतात फॉरेनवरनं की महाराष्ट्रात काय बघासारखं.
हम्म. शिवाजी महाराज.
महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे.
हा,
जर हे दाखवण्या शकत आपण, हे नाही सांभाळू शकत तर फायदा काय? हे जे राजकारणी आहे ते सांगतात काय मग हे या गोष्टी?
शिवाजी महाराजांच्या नावाखाली राजकारण करतात फक्त.
हा, फक्त फक्त राजकारण करतात, वोट घेतात, बाकी लक्ष देत नाही. फक्त बांधून फेटा कापून जाणार, परत लक्ष देणार नाही की इकडे काय चालू आहे काय नाही.
हम्म. तर बघूया ना, म- तुमचं नाव दातखिळे, काय पहिलं नाव काय सांगितलं?
रोहित भाऊ, आता बघा, आता इथं खूप काही करता येईल गार्डनिंग वगैरे, पण काय या लोकांना काही जमत नाही असं दिसतंय. ठीक आहे, आज
ते फक्त असं नावासाठी करून ठेवलं असं वाटतंय की दाखवायसाठी केलंय आम्ही फार.
हम्म कचरा पण उचलला जात नाहीये, सगळं खाली पडले. अजून तुम्ही आल्यावर सगळं पाहिलं का हे अं, शिल्प वगैरे?
हा, आम्ही आम्ही आता हे बघायलाच आलो की इथं बघू किती मस्त असं दिसलं. मूर्ती बाहेरून म- भर- मस्त दिसते, पण आतमध्ये आल्यावर परिस्थिती बघून वाईट वाटलं जरा.
हा, हम्म, चला बरं, अजून काय काय तुम्हाला वाईट वाटलं पाहूया. पाणी सोडलेलं दिसतंय कोणीतरी, बाटल्या पडलेल्या आहेत, कचरा पडलेला आहे, प्लास्टिक आहे.
आता हम्म.
आता
तुम्ही हे बघू शकता ते.
चला ना खालून जाऊन असंच आपण हे बघा, इथं हे फुटपाथ वगैरे व्यवस्थित केलेलं नाही, हे काम खचलेले आहे. इकडून हे आपण पाहू शकतो. म्हणजे हे कामच अं,
अर्धवट
चुकीची कामं झाल्यात.
ते जीवावर आल्यासारखं केलेलं वाटतंय.
हा करायचं म्हणून आपला आलाय फंड कुठंतरी घालवायचा.
हा, फक्त दाखवायसाठी केलंय की केलंय आम्ही.
हम्म तर अं, तुम्ही अं, बरंच बघत होते, मला वाटलं काय तुम्ही कारागिरी का काय?
नाही नाही, आम्ही पण तुमच्यासाठी चालतो बघायला की काय कसं बनलंय बघून.
हा ना, काय अवस्था आहे इथं, कचरा किती, घाण किती.
एकदा दोनदा येतो, आता चालू आहे ते. हे जे एखाद्या प्रायव्हेट प्लेस असतं किंवा गार्डन असतं ते किती साफ असतं, तुम्ही कुठं पण जाऊन बघून घ्या.
काय म्हटले?
हे जे एखादं प्रायव्हेट गार्डन असतं किंवा कोणत्या कंपनीचं बी, तर तिकडे जाऊन तुम्ही बघून घ्या किती सुंदर असतं.
किंवा एखाद्या आमदार खासदाराचं घर असतं.
हा, त्याच्या बाजूला बघून त्याचा बाग बघून घ्या, आमदाराच्या बाजूचं ते किती सुंदर आहे.
हा, आमदाराचं घर किती भारी, खासदाराचं किती भारी, मग हे का असं वाळून गेलंय?
माझ्यासोबत सरपंचाचं पण भारी असतात.
हा. आता हे पण खचलेली दिसती जमीन खाली.
हे बघा किती धूळ लागली ते. तुम्ही बघत होता, हात लावून बघितलं धूळ आहे की नाही काय.
तुम्ही हात लावून पाहिलं का? आहे का धूळ आहे का?
हा, धूळच आहे. बघा.
बघू. अरे बापरे,
मला वाटलं रंग उडालाय, नंतर बोलली की धूळ लागली वरती बघ.
हा ना, वरती कसं मस्त चकाचक दिसतंय, खाली एकदम हे. जरा तुम्ही दाखवता का बाबा, आपण काही चुकीचं करत नाही. आणि अं, सगळ्या जाळ्या वगैरे लागलेल्या आहे कोळ्यांची वगैरे. आता हे कॅमेऱ्याच्या लेन्स मध्ये दिसणार नाही. हा, बघा,
हे बघा. हात बघा.
छत्रपती शिवाजी महाराजांची धूळ सुद्धा साफ करता येत नाही लोकांना. दाखवा हात तुमचे. हे खचलंय, हे खाली खचलंय.
हम्म.
ही जी भिंत आहे पाठीमाग, JUNNAR TIMESच्या प्रेक्षकांनो पहा, ही जी भिंत आहे, ही भिंत खाली हे जे केलंय ही खचलेली आहे संपूर्णपणे. म्हणजे ही जी इतकी पवित्र वास्तू आहे हिला सुद्धा धोका होऊ शकतो. आता हे सगळं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे हे आहे तिथं पु-, पुतळे किंवा ह्या मूर्ती तयार केलेल्या आहेत, तर त्या ठिकाणी जाळ्या लागलेल्या आहेत आणि संपूर्ण धूळ आलेली आहे. कितीतरी दिवसांपासून इथं कोणी फिरकतच नाहीये.
ते लोखंड वरती बघा गंजलंय ते.
हा ते बघा, हे इथं जे लोखंड आहे हे गंजून गेलेलं आहे. आता आपल्या मित्रांनी रोहित ना, रोहित भाऊनी दाखवलं, हे वरती नुसतं ठोकलेलं आहे.
हा,
ठीक आहे, संकल्पना खूप चांगली होती, परंतु तसं कुठं काढता का भाऊ जाळ्या जरा?
ते बघा जाळ आहे.
मला तर काही जमणार नाही.
हे बघा, हे बघा,
हा थांबा थांबा, मी झूम करतो थोडं. हा काढा ते काढा, जाऊ दे, चला आपण का आपलं काम करूया.
बघा जाळ दिसतंय कॅमेऱ्यात. हे बघा, हे जाळ बघा.
हे आता मी मगाशी सांगत होतो, हे बघा इथं काय दिसतंय बघा, जमिनीखाली खचलंय ते.
हम्म.
म्हणजे हे पूर्ण फक्त काम मला नाही वाटत का हे
मनापासून नाही केलंय ते या गोष्टी सगळ्या, फक्त नावासाठी दाखवायसाठी केलेले आहे.
शिवाजी महाराजांचं काम आहे असं म्हणून केलंच नाही, पैसे कमवायचे म्हणूनच काम केलेलं आहे असं दिसतंय. आता हे सगळं वाळून गेलेलं आहे. ही जी काही शोची झाडं वगैरे केलेली आहे, सगळीकडे हीच अवस्था आहे.
उचलून फेकायचं ते इथे ठेवलं.
ठीक, संकल्पना चांगली आहे, लाइटिंग तर खूप केलेली आहे चांगली, पण इथं कोण येतंय का? कारण की मी जेव्हा जेव्हा पाहतो तेव्हा तेव्हा ते गेट बंदच असतं. आज कसं काय उघडं होतं.
पण जे येतील पण त्यांनी जर या गोष्टी बघितल्या त्यांना तरी चांगलं वाटेल का, परत येऊशी वाटेल का की अशा गोष्टी बघितल्यानंतर की आपण येतो बघायला की आपल्याला चांगलं वाटावं, महाराजांनी काय काय केले. आता या गोष्टी बघून ते व्यक्ती तरी परत येतील का बघायला? ते पण बोलतील की यांचं स्वतःचं लक्ष नाही तर कशाला यायचं. मग किती लोक येत नसतील. आता किल्ल्यावर बघ, किल्ल्याची पण तशी परिस्थिती खूप साऱ्या, लक्ष देणारं कोणच नाही.
ठीक आहे, शिवाजी महाराजांचा आपला शिवनेरी किल्ला आहे, तिथं बऱ्यापैकी विकास झाले, पण बाकीच्या किल्ल्याची अशीच अवस्था आहे.
हा, बाकीचे किल्ले ते तर बघायसारखेच नाही, तिथे तुटलेलं आहे,
हे काय, हे पण इथं खराब झालंय, तुटून गेलंय ना. म्हणजे शिवाजी महाराजांचे किल्ले कसे होते आणि यांचं कसं काम आहे. ठीक आहे,
कामच नाही यांचं.
चला आता अशा पद्धतीने आपण रोहित भाऊ दातखिळे आहे ते मुंबईला. कुठं असता तुम्ही?
हा, मुंबईला आपल्या कल्याणमध्ये राहतो मी, कल्याण साईडला.
व्यवसाय काय करता भाऊ?
व्यवसाय म्हणजे माझा आता टी वाय झालेलं आहे, शिक्षण झालेलं आहे.
हा, शिक्षण घेत आहे.
मी पण आता अशाच गोष्टी बघत राहतो, थोडं समाजसेवेचं काम करतो आणि लोकांपर्यंत आहे ना पोहोचवतो गोष्टी की काय चालू आहे.
हम्म हम्म. आणि इकडे ही कसली बिल्डिंग आहे? हे काय मध्ये आलंय हे असं कशासाठी बांधलं असेल?
काय
काय कल्पना आहे का तुम्हाला? मला आहे कल्पना म्हणून मी तुम्हाला विचार.
नाही ना, मला काय कल्पना नाही. नाही.
तिथं काय होणार आहे, अधिकारी लोक येतात ना, त्यांच्यासाठी ते निवासस्थान आहे, अधिकारी रेस्ट रूम.
हां हां. अच्छा.
मग इथं समजा शिवाजी महाराजांची ही ही जी आहे मूर्त्या वगैरे किंवा ही जी सृष्टी केलेली आहे बालसृष्टी, ती तिकडं पण एक्सपांडेशन करता आलं पाहिजे.
हम्म. हां.
पण इथले लोकप्रतिनिधी आहे ना भाऊ, त्यांना काय घेणं देणं नाही, फक्त बिल्डिंग कॉन्क्रीटचं जंगल बांधायची, ठेकेदारांची भलाई करायचं एवढं दिसतंय. आता हे बघा ना, इतकं चांगलं असून सुद्धा या ठिकाणी अ, नगरपालिकेचं किती दुर्लक्ष होतंय.
हे जेव्हा खोललं होतं ना तेव्हा खूप असं सुंदर दिसत होतं, असं वाटलं की वा काहीतरी बनलंय, असं मनाला एकदम चांगलं वाटत होतं.
हा.
आता हे बघून खूप वाईट वाटतंय खरं तर.
हो ना. आता काय आहे, ब- हे जे चित्र जे आहे जिजामाता आणि बाल शिवाजी, हे दिसलं का आपल्याला लगेच जुन्नरची आठवण येते.
हम्म.
पण अ, पण ठीक आहे, पण इथं जे ही जे मूर्ती आहे तिथं काय अवस्था आहे, किती कचरा आहे, साफसफाई नाही, झाडं मरून गेलेली आहेत, जे ग्रास लावले ते पण अ, जळून गेलेलं आहे, अशी परिस्थिती आहे.
जाणं येणारे बघतो की हा भाई ही झाडं मेलेली आहे बघा,
हम्म काय मेलीच झाडं.
हे बघा ही.
हे काय आता दुर्लक्ष आहे ना सगळं. आता हे तर काहीतरी लॅम्प असतील, ते तुटून तुटून गेलेत, तर कुठे गेले देवाला माहिती.
हम्म.
मग हे नगरसेवक आता ठीक आहे, आता याच्यावर तर हे नाहीये, बॉडी नाहीये नगरपालिकेवर.
पण ते उद्घाटन तर कोणी केलं असेल ना कमीत कमी, ज्यांनी उद्घाटन केलंय, ज्यांनी आता हे कापून गेले रिबीन बिबीन, त्यांनी तर लक्ष द्यायला पाहिजे ना.
बघा इथं सुद्धा ते लॅम्प होते ते पण तुटून गेलेत. हा
उद्घाटन करताना तर मोठ्या एकदम जोमात केला असेल, मग आता त्यांनी त्यांची चूक आहे, मग त्यांनी येऊन बघावं ना की इथं काय परिस्थिती आहे.
हा. काय सांगाल तुम्ही आता, आमदार आता दुसरे आहेत सोनवणे, तू- काय सांगाल त्यांच्याकडे काय मागणी करणार?
माझी माझी हीच मागणी आहे की कमीत कमी आहे ना ही गोष्ट तरी आहे ना जपली पाहिजे, कारण हाच आपल्या महाराष्ट्राचा पाया आहे आणि हेच आपलं कल्चर आहे. आपण जर आपली संस्कृती विसरू तर लोक आपल्याला विसरून जातील.
आणि आपले अमोल कोल्हे, तुम्ही तर फॅन असशील ते त्यांचे, आहेत का फॅन?
होतो लहानपणी म्हणजे ते सिरियल केली म्हणून, नंतर नंतर थोड्या गोष्टी बाहेर येतात. फॅन नाही पण त्यांनी त्यांची कामं चांगली करावी एवढंच वाटतं मला. की आपण ज्या गोष्टी बनवल्या आहे त्याची कमीत कमी काळजी घ्या आणि जी गरज आहे ती पूर्ण करा.
काय अपेक्षा आहेत? आता ह्या तरुणांनी अत्यंत चांगलं सांगितलेलं आहे, जे आहे त्याची तरी तुम्हाला नीट नवीन नवीन काय तयार करता येत नाही तर नका करू, परंतु जे पूर्वीपासून अस्तित्वात आहे त्याची तरी निदान काळजी घ्यावी, असं कान उघडणीच आपण म्हणू शकतो, असं या तरुणांनी केलेले आहे. बघूयात आता आपले लोकप्रतिनिधी आणि हे आता कसं आहे, मी आवर घालतो भावनांना अधिकाऱ्यांबद्दल सुद्धा, तर बघू आता काय होतंय ते. आणि अशा पद्धतीचं जर ही चुकीची कामं करतात, तिच्या कोणाचं नियंत्रण नाही, फक्त फंड आलाय यूज करायचा, पैसे काढायचे, एवढंच इथं राहिलेलं आहे.
मी असा कोणाचा वोटर नाही आहे, पण ज्यांनी पण बनव, कोणी पण असो अधिकारी, ज्यांनी बनवलंय त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्यांनी त्यांचं काम करावं, फक्त पैसे खाऊ नये जनतेचे, आणि याच्यात जनतेचा पैसा पण लागलेला आहे.
हां. हां. हम्म. छत्रपती शिवरायांचा अपमान होतोय त्याचं काय हो? तुम्ही पैसे तर खाच हो.
अपमान अपमान तर होतोच आहे, पैशाची गोष्टच नाही, पण अपमान वेगळा होतो ती गोष्ट आहे.
हा ठीक आहे, thank you भाऊ, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. आता कुठे यात्रेला गेले ते?
दातखेवाडीला हां, आता लगेच निघू थोड्या वेळाने.
यात्रा होती का? आता कधी जाणार मुंबईला?
आणि म्हणजे मी काय म्हटलो का मगाशी का हे गेट कधीच उघडं नसतंय आणि काही लोक म्हणतील उघडं असतंय, तर मी त्यांना पुरावा दाखवतो. तुम्ही हे इथं सगळं आहे इथं त्याचं हे म्हणून ते सगळी माती, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात काय मला काही नक्की माहीत नाही. हां नाही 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 ते खा खाली असं हे व्हायला ना रिंगवरून रोळासारखं असतं ते, तर ते आपण पुढं मागे सुद्धा करू शकत नाही ना, जाम झाले ते पूर्ण.
माती भीती जमीन पाचशे. आता आम्ही ढकलून आलोय, आम्ही हे ढकलून आलो आम्ही आता दरवाजे, हे सध्या बंद होते.
हा बंदच होते.
आता काही टायमिंग असेल संध्याकाळचा तो वेगळा.
ठीक आहे, धरता का जरा मी थोडं बोलतोय. नमस्कार. अनेक वर्षांपासून या ठिकाणी जे बाल शिवाजी आणि जिजामाता संक चित्र आहे, मूर्त्या आहेत, अनेक ठिकाणी बाल संस्कार चित्र या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. परंतु हे ज्या परिसराची अत्यंत दयनीय अशी अवस्था निर्माण झालेली आहे. हे जे गेट आहे हे सदैव बंद असतं. आता हे एक आपले काही तरुण मुलं दिसली आणि गेट पण उघडं होतं, मला असं वाटलं काहीतरी काम वगैरे चालू असेल म्हणून आता आम्ही आतमध्ये आलो तर ही मुलं पण दिसत होती आणि ही खाजगीमध्ये हे जे आता कॅमेरा आपला पकडून व्हिडिओ काढतात ते चर्चा करत होते इथले नाराजी, म्हणून मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला. परंतु खरंच अत्यंत चुकीची आणि घाणेरडी अवस्था आहे. छत्रपती शिवरायांच्या मूर्तींवर या ठिकाणी धूळ साचलेली आहे, त्याच्यावर कोळ्यांनी घर केलेलं आहे, अस्वच्छता प्रचंड प्रमाणात आहे. ज्या ठिकाणी वास्तू उभ्या केलेल्या आहेत त्याची ती खराब दर्जाच्या कामामुळं त्याची कधी पडझड होईल आणि काय होईल हे सांगता येत नाही. आणि हेच नाही, खूप चांगलं करता येऊ शकत होतं, परंतु कोणत्याही अधिकाऱ्यांना किंवा कोणत्याही लोकप्रतिनिधींना फक्त शिवाजी महाराजांची नावाखाली मतं मिळवण्याशिवाय दुसरं काही दिसत नाही, हे तरी इथं वारंवार सिद्ध झाले. इकडं पलीकडं विनाकारण हे करून ठेवलेलं आहे बिल्डिंग, ही कशासाठी आहे का अधिकारी नेते वगैरे आले का त्यांना बसण्यासाठी? आता त्यांना जागा हीच दिसली का? इथे पाठीमागं पण रेस्ट हाऊस आहे, वन विभागाचं रेस्ट हाऊस आहे, कुठं पण ते झोपू शकतात ना. झोपायला तुम्हाला इथंच बिल्डिंग करायची आहे का? म्हणजे इथं अनेक वेगवेगळे कल्पना विस्तार करून वेगवेगळं सुंदर करता येऊ शकतं, परंतु तसं काय अधिकारी लोकप्रतिनिधींचं धोरण नाहीये आणि अत्यंत बकाल अशी अवस्था आलेली झालेली आहे. इथले जे भोळे म्हणून आहे कोणतरी नगरपालिकेचे सीओ, काय काम करतात देवाला माहिती, सगळं तर भंगार काम असते. पण ओ भोळे जरा बघा ना जरा हे काय चाललंय, ओ जरा तुमचं आहे का नाही जरा कामावर लक्ष द्या. हे छत्रपती शिवरायांचं, जिथं शिवरायांचा जरा इथं अपमान होत असेल, आणि मला तर वाटतं हा व्हिडिओ सगळ्यांनी बघावा, शेअर करावा शिवभक्तांनी, आणि या लोकांना जरा जाब विचारावा काय अवस्था करून ठेवलेली छत्रपती शिवरायांची. धन्यवाद. मी काय जास्त काय बोलत नाही, माझ्या भावना खूप तीव्र आहेत, मी चुकून माझ्याकडून तोंडातून एखादा घाण शब्द जाऊ शकतो या लोकांसाठी, परंतु मी माझ्या भावनांना आवर घालतोय.
शिवभक्तांना माझी विनंती आहे, जरा ह्या लोकांना हे करा. मी काय बातमीदारी करतोय, परंतु अंमलबजावणी करणं त्यांचं काम आहे. निदान ह्या बातमीच्या रूपाने का होईना त्यांना जाग येईल आणि झालेली चुकी ते सुधारण्याचा प्रयत्न करतील. धन्यवाद.